चला तर मित्रांनो, आज आपण चाललोय महाराष्ट्रातला फेमस Garba बघायला.
तर या गरब्यात तुम्हाला फक्त फॅन्सी ड्रेस नाही, तर तुम्हाला काही बघायला भेटेल तांत्रिक, त्यांसोबत काही भूते आणि थोडी आदिवासी लोक आणि सुंदर सुंदर पोरी आणि काय एक टॉप लेवलचे डझनभर युट्यूबर्स. तर हा सगळा धमाल व्हिडिओ पूर्ण पाहण्यासाठी Akalesh Thakur vlog या चॅनलवर अपलोड केला आहे, तर नक्की चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.
चला तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये आणि मी तुमचा मित्र अकलेश ठाकूर पुन्हा एकदा स्वागत करतो. नवीन व्हिडिओ, करकरीत व्हिडिओ घेऊन आलोय. आता बघूया, Navratri तर चालू झाल्यात, पण या नवरात्रामध्ये 4-5 दिवस म्हणजे व्लॉग टाकू शकलो नाही, कारण आपले एक काका वारले. आज 12वं पूर्ण झालाय आणि बघूया व्लॉग शूट करूया. आज काय पाचवी माल पण आहे, तर सर्वात पहिले मला दर्शन घ्यायचे आहेत. सर्व आपल्या देवी आहेत, द्रोणागिरी बोला, सुरकीच्या पाडा, कोंढरीपाडा, आमची स्वतःची देवी आता उद्या बसेल, तर त्यांचे सर्वांचे दर्शन पण घ्यायचे आहेत. आणि उद्याचा पण माझा प्लॅन एक आहे. तर बघूया आजचा जो Garba, फॅन्सी Garba तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन आपल्या आगरी कोंढरी पाड्यात आणि कोली कोंढरी पाड्यात. आणि बघूया अजून किती गरबे भरतात, कारण मी बाहेर पडलोय नाही, तर आपल्याला बघायला भेटतील. आणि लाईट पण सध्या गेली, ब्लॉग शूट करून ठेवतोय. जर आली लाईट आणि तिथं जनरेटर वगैरेची सेवा असेल तर बघूया, शूट करूया काय कसं काय होतोय. तर स्टे ट्यून गाइस और मिलते हैं, GarbaDance दिखाता हूँ आपको जलवे. Let's go guys.
बघू शकता इथं किती गर्दी झाली युट्यूबरांची. 1, 2, 3, 4, प्रत्येकाचा युट्यूब वरती चॅनल आहे. अजून 2 आणखी आतमध्ये. अरे भाई, तू पण आलास? दोघ जण आतमध्ये आहे, त्यांची दोघांची इंटरव्ह्यू आतमध्ये घेऊया आपण. आणि मित्रांनो, इथं बघू शकता 2 ब्लॉगर अजून बसलेले आहेत. मी पनवेलकर आणि दादा तुझं नाव काय?
उरणचा वीरेन.
उरणचा वीरेन तू आहेस काय? हे बघा, भरपूर म्हणजे आपला Garba एवढा फेमस झालाय का बोलून सोय नाही. आता एन्जॉय करूया लाईट. तर मित्रांनो, मी सध्या आता आहे जरीमरी मंदिराजवळ आणि माझ्या पाठी बघू शकता हो, Garba स्टार्ट झालेला आहे. सरबाई फॅन्सी ड्रेस केलेला आहे आणि आता आवाज तुम्हाला काय येईल माहिती नाही, तुम्हाला Garba दाखवतोय, थांबा.
बादल बरसा बिजुली सावनको पानी, चिसो चिसो मौसम छ यो जवानी, हे मुटु मेरो दुख्न थाल्यो नि, ज्यान मेरो सुक्न थाल्यो नि, के हो।
भन न मायाको ओखती, तेरे मायाको ओखती।
DJ Karan.
कुंकू लावणार फक्त तुझ्या नावाचं, हाय तुझ्या हाताने मांग भरून दे. सुखा दुःखाची साथी तुझी होणार, हाय तुझ्या हाताने घास भरून दे. कुंकू लावणार फक्त तुझ्या नावाचं, हाय तुझ्या हाताने मांग भरून दे. सुखा दुःखाची साथी तुझी होणार, हाय तुझ्या हाताने घास भरून दे.
तर मित्रांनो, आता आपल्यासोबत प्रणित आहे आणि या गरब्याबद्दल दोन शब्द प्रणित बोलल. प्रणित, काय बोलशील दोन शब्द?
मला वाटतं युट्यूबरांनी एक वेगळा Garba मारला पाहिजे, म्हणजे इतके युट्यूबर झाले आहे तिथे.
डझन.
ऐरणीच्या देवा तुला ठिणगी ठिणगी वाहू दे, आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे, आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे. ऐरणीच्या देवा तुला ठिणगी ठिणगी वाहू दे, आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे, आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे. लक्ष्मीच्या हातातली चौरी व्हावी वर खाली, लक्ष्मीच्या हातातली चौरी व्हावी वर खाली, इडा पिडा जाईल परी कृपा तुझी भात्यातल्या सुरासंग.
डोंगर काठाडी ठाकरवाडी, ठाकरवाडीला झोपड्याचारी. डोंगर काठाडी ठाकरवाडी, ठाकरवाडीला झोपड्याचारी. भक्ताचा लाग्या मन भारी.
गर्दीत धावऱ्या हुल्लर होरी, डोंगर काठाडी जुनी पथाडी, ठाकरवाडीच्या ढोलकीवरी ठाकरवाडी ठाकरवाडी, डोंगर काठाडी ठाकरवाडी, ठाकरवाडीला झोपड्याचारी, डोंगर काठाडी ठाकरवाडी, ठाकरवाडीला झोपड्याचारी, ठाकरवाडी.
नाविका रे, नाविका रे, वारा बाहेरे, डौलानी हक्क जरा आज लाव रे नाविका रे. सांज वेळ झाली आता पहिलं माझं गाव रे नाविका रे.
त्यांच्या भरली शहाणी, कोकणची माणसं साधी भोळी, काळजात त्यांच्या भरली शहाणी, त्यांच्या काळजात भरली शहाळी, त्यांच्या काळजात भरली शहाळी, उंची माडाची ही जवळून, ही जवळून मापवा, उंची माडाची ही जवळून मापवा, हिच्या गोवाला कोकण दाखवा, काय हिच्या गोवाला कोकण दाखवा. गोमू माहेरला जाते रे नाखवा, गोमू माहेरला जाते रे नाखवा, हिच्या गोवा.
चला तर गाईज, आता आपला जरीमरीचा इथला Garba बघून झालेला आहे आणि आता आपण चाललोय कोली कोंढरीमध्ये. सध्या रस्ता दिसत नाही मला, तर रस्ता बघते पहिला.
हॅलो हॅलो.
तुझे कप्पालीला टिला, तुझे कप्पालीला टिला, तुझे कप्पालीला टिला, न फॅशन मराठी सोपय तुला.
अरे जा जा तू मुला, का सत्तावीतस मला. अरे जा जा तू मुला, का सत्तावीतस मला, का सत्तावीतस मला, का सत्तावीतस मला. जाऊन सांगेन मी बापाला.
बापरे, हिल हिल पोरी हिला, तुझे कप्पालीला टिला. माझ्यापासून दूर नको जाऊ गंगूबाई, तुझ्या विना मला करमत नाही ग, तुझ्या विना मला करमत नाही.
येऊ नका आडशाला, येणार मी नाय. पुरुषाच्या जातीचा भरोसा काय रे बाबा, पुरुषाच्या जातीचा भरोसा काय. मला हिणवू नका, असं खुणवू नका, करते दुरून मी राम राम.
तारुण्य तुझ बेफाम, जसा इश्काचा ॲटम बॉम्ब.
मला ठाऊक हा तुम्हा हवं आहे काय, काही सांगू नका गंगाराम.
तारुण्य तुझ बेफाम, जसा इश्काचा ॲटम बॉम्ब. कशी ग कशी तुझी सवय कशी, जरा बोल माझ्या पाशी ग.
कसं रे कसं करू नको तमाशा, कशी वागू तुझ्याशी र.
सुख सुख बोंबील हाणलं काय ग तुम्ही केलं, सुख सुख बोंबील हाणलं काय ग तुम्ही केलं.
आता मला वाटलं धन्याती Dandiya हाय, मी गरबात खेळले.
कशी ग कशी तुझी सवय कशी, जरा बोल माझ्या पाशी. वा वा वा.
कशी रे कशी करू नको तमाशा, कशी वागू तुझ्याशी र. गेली कुठं गावाला बोल बिगर रावाला, गेली कुठं गावाला बोल बिगर रावाला. तुझी पानाची भूक न खाजवाकी, नरड्या खाजवाकी, तुमचं खाजवाकी, फुगडी शोधायला डोकं न खाजवाकी, फुगडी शोधायला डोकं.
ए हॅलो हॅलो.
हिल हिल पोरी हिला, तुझे कप्पाली लाटीला. अगो हिल हिल पोरी हिला, तुझे कप्पाली लाटीला, तुझे कप्पाली लाटीला, तुझे.
तर मित्रांनो, असा जो Garba तुम्ही कुठेच बघितला नसेल आणि मी पण कुठं बघितला नाही. जे काय म्हणजे फॅन्सी ड्रेस असतात आपल्या, नवीन नवीन कॉस्ट्यूम घेतात, नवीन नवीन म्हणजे ड्रेसिंग करतात, मेकअप करतात, त्याला खर्च पण भरपूर होतो. आम्ही व्लॉग पण शूट करतो, तर त्यासाठी एक लाईक शेअर सबस्क्राईब झालाच पाहिजे. आणि हा जो व्लॉग आहे जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण आम्ही रात्रभर डोले फाडून एडिट करतो, तर झालाच पाहिजे यार शेअर. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये आणि आपण आता काहीतरी नवीन ब्लॉग तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू. तोपर्यंत तुम्ही झोपा आणि मी पण झोपते. रात्रीचे वाजले 2. Good night guys, take care and love you guys. चिपी लिपी चिप्पा, कल मिलते डुप्पा. <laughs>